रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
केला पाहिजे किंवा नियोजन आराखडा असेल त्यासाठी महत्त्वपूर्ण ज्या बैठका असतात त्या पालकमंत्री असताना असतात. मात्र संपूर्णतः रायगड जिल्हा हा पिछाडीवर पडलेला दिसतोय. एका बाजूला सत्ता स्थापन झालेली आहे, मात्र रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा काही तिढा सुटत नाही आहे. कशा पद्धतीनं हा लवकर तिढा सुटेल, आपल्या अपेक्षा काय आहे?
आमच्या अपेक्षा आहेत की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं, हे आमच्या अपेक्षा ठाम आहे. त्यामध्ये कुठेही तसबूर आम्ही पाठीमागे नाही. राहिला आहे प्रश्न जो आराखडा आणि हे तयार करायचं, हे काय फार वेळ लागणार नाही. जर एकदा डिक्लेअर झालं का ते आम्ही लगेच करू. नंबर 2 की इतर जी काही विकास कामं आहेत ती चालू आहेत, सुरू आहेत, त्यामुळे इतर कुठल्या विकास कामाला अडचण येणार नाही. त्याची जबाबदारी आम्ही प्रत्येकाने, कारण आम्ही सगळे 7च्या 7 आमदार हे युतीमधले आहोत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही आहे, येणार पण नाही आणि कामही थांबणार नाहीत.
राष्ट्रवादी पालकमंत्री पदासाठी अजूनही इच्छुक असल्याचं दिसतंय. ज्या पद्धतीनं तुमचं नाव एका बाजूला पुढे येत आहे, मात्र सुनील तटकरे यांना केंद्रामध्ये जर केंद्रीय मंत्रिपद मिळालं तर पालकमंत्रीपदासाठी तुमचा मार्ग मोकळा होईल का? चर्चा आहेत, नेमकं काय?
ते आता त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. आम्ही आमचं काम आणि कर्तव्य, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एकही सीट राष्ट्रवादी काँग्रेसची आली नव्हती ती आम्ही रायगडमध्ये आणून दिली. आता त्यांना मंत्रिपद मिळो किंवा काय हो, ते त्यांचे नेते आणि आमचे महायुतीतले मंडळी हे लोक ते ठरवतील. आम्ही आमच्या महाराष्ट्रापुरतं आणि जिल्ह्यापुरतं बोलू. देशाचं हे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, अमित शाह साहेब आहेत आणि मग त्यांचे अजितदादा, हे सगळेजण बोलतील.
सर, दिल्लीमध्ये काल साहित्य संमेलन पार पडलं आणि याच्यामध्ये नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची जवळीकता कुठेतरी दिसून आली. हे कुठेतरी वेगळे संकेत दिसतात.
आता तो कार्यक्रम तसा होता, त्यामुळे बाजूला बसणं गरजेचं होतं, कारण ते अध्यक्ष होते आणि मोदी साहेब प्रमुख पाहुणे होते, त्यासाठी ते जवळजवळ बसले होते तिथे.
सर, मस्साजोग आणि बीडचा जो प्रकरण धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचा जो चर्चेत आहे, त्या दोघांच्या भेटीनंतर गावकऱ्यांनी सुरेश धस यांना पाठिंबा देतील का असे तर्कवितर्क निर्माण झाले होते. मात्र काल सुरेश धस यांना त्यांच्या बीड मस्साजोग गावकऱ्यांनी पुन्हा एकदा विश्वास दर्शवला आणि पाठिंबा दिला.
चांगली बाब आहे. जो काय धसने जो काय प्रश्न तडीस नेण्याचं ठरवलेला आहे तो तडीस न्यावा ह्यासाठी तिथल्या ग्रामस्थांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
सर, गणेश मूर्तिकारांचा काल प्रश्न चर्चेत आला आहे. POP Ganesh मूर्तींना कोर्टानं बंदी घातली आणि त्याच्यानंतर राज्यातल्या गणेश मूर्तिकारांची काल पेनमध्ये सभा पार पडली आणि याच्यामध्ये कोर्टाने दिलेल्या आदेशाला त्यांच्याकडनं कुठेतरी त्यांची नाराजगी दिसून आली. काय सांगाल?
बरोबर आहे, कारण ते मूर्तिकार गेल्या अनेक वर्षापासून मूर्त्या बनवत आहेत आणि त्यांना कल्पना आहे कुठल्या मातीपासून कुठल्या धातूपासून कसं काय बनवायचं, त्याकरता त्यांनी एकत्र येऊन तो मिटिंग घेतली होती आणि त्यांना ते POPपासूनच बनवावं असं त्यांचं म्हणणं आहे. आता कोर्टाने जे काही निर्बंध घातला त्याच्यावरती शासन काय करते ते आपण ठरवू.
सर, क्या?